रामकृष्ण हरी. सर्वांकडे श्री गणेशाचं आगमन झालंय आणि भगवंताचं आगमन झाल्यावर सर्वांनी पूजा केली आहे. श्री गणेशाची पूजा करताना सर्वांनी एकवीस दुर्वा ही श्री गणेशाला वाहिल्या आहेत, त्यांची पूजा केली आहे. बरं, तुम्हाला माहिती आहे का एकवीसच दुर्वा ह्या श्री गणेशाला का वाहिल्या जातात? फार सुंदर कथा आहे जी पुराणांतरामध्ये आली आहे. आपल्याला माहिती आहे जिथे सज्जन आले तिथे दुर्जन आलेच. मग ते सत्ययुग असेल, त्रेतायुग असेल, द्वापारयुग असेल किंवा कलियुग असेल. असुरांनी किती त्रास देवांना, ऋषीमुनींना, साधू संतांना दिलाय. अजूनही असे असुर प्रवृत्तीचे लोक आहेत की जे सज्जनांना त्रास देतात. त्याचप्रमाणे एकदा अनलासूर नावाच्या ह्या राक्षसाने सर्व देवी देवतांना, मनुष्यांना, ऋषीमुनींना त्रास द्यायला सुरुवात केली. हा काय करायचा, संपूर्ण मनुष्याला गिळून घ्यायचा. हा सगळा त्याचा त्रास पाहून सर्व ऋषीमुनी एकदा महादेवाकडे गेले आणि महादेवाला प्रार्थना केली की हे महादेवा, आम्ही खूप त्रासलो आहोत, कष्टी झालो, आता तुम्हीच ह्या अनलासुराचा वध करून आमच्या सर्वांचं रक्षण करावं असं महादेवाला सांगितलं. तेव्हा महादेव म्हणतात, ह्या अनलासुराचा वध फक्त श्री गणेशच करू शकतो. मग त्या ठिकाणी श्री गणेश आले आणि श्री गणेश त्या अनलासुराच्या वधासाठी निघाले. जेव्हा श्री गणेश त्या अनलासुराच्या समोर आले तेव्हा जसं अगस्ती मुनींनी संपूर्ण एवढा महान समुद्र गिळून घेतला त्याप्रमाणे त्या अनलासुराला श्री गणेशांनी संपूर्ण गिळून घेतलं. आणि त्या अनलासुराला गिळून घेतल्यानंतर सर्वांचं अशा प्रकारे श्री गणेशांनी रक्षण केलं. परंतु एक समस्या झाली. त्या अनलासुराला गिळल्यानंतर श्री गणेशाच्या पोटामध्ये खूप दुखायला लागलं, खूप जळजळ व्हायला लागली, खूप आग व्हायला लागली. श्री गणेशांना असं पाहून सर्व देवी देवतांना, ऋषीमुनींना चिंता वाटू लागली की बाबा आता काय करावं, कसं श्री गणेशांना शांत करावं. म्हणून अनेक उपाय केली. देवतांनी वेगळे उपाय केली, ऋषीमुनींनी वेगळे उपाय केली, श्री विष्णूंनी आपले कमळ दिलं, चंद्रदेव आले, महादेवांनी तर आपला नाग दिला, श्री गणेशाच्या पोटाला गुंडाळला जेणेकरून त्यांना थंडावा वाटेल आणि शांत वाटेल. परंतु एवढे सगळे उपाय करून तरी सुद्धा श्री गणेशांना कशाचाच फरक पडला नाही. मग त्यावेळी
तिथे कश्यप ऋषी आले आणि कश्यप ऋषींनी सांगितलं की सर्वांनी मिळून एकवीस दुर्वा ह्या श्री गणेशाला खायला द्या. असं दिल्यानंतर श्री गणेशांच्या पोटामधली आग ही शांत झाली आणि श्री गणेशांच्या दुःखाचं हरण झालं.
आणि तेव्हापासून आपण एकवीस दुर्वा ह्या श्री गणेशाला वाहतो अशी प्रथा पुराणांतरांपासून चालू आहे.